प्रधानमंत्री किसान सन्मान योजना या योजनेचा 20वा हप्ता कधी वितरित होईल याकडे सर्व लाभार्थ्यांचे लक्ष, त्याचबरोबर ही योजना यापुढे चालू राहणार आहे का, असे बरेच सारे प्रश्न या लाभार्थ्यांच्या मनामध्ये निर्माण झाले होते. अखेर प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचा 20व्या हप्त्यांची तारीख निश्चित करण्यात आलेली आहे, जाहीर करण्यात आलेली आहे. हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत सर्वांच्या अगोदर मिळत राहील. तर मित्रांनो, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या वाराणसीमध्ये एका आयोजित सभेमध्ये किंवा कार्यक्रमामधून प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेच्या 20 हप्त्यांचे वितरण नरेंद्र मोदी यांच्या हस्ते केलं जाणार आहे. साधारणतः या योजनेचे साधारणतः 9.7 करोडहून अधिक लाभार्थ्यांच्या खात्यावरती प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेच्या 20 हप्त्यांचे वितरण केले जाणार आहे, हस्तांतरण केले जाणार आहे. माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते एक बटन दाबून 9.7 करोडहून अधिक लाभार्थ्यांना या 20 हप्त्यांचे वितरण डिजिटल स्वरूपामध्ये केले जाणार आहे. 2 ऑगस्ट 2025 सकाळी 11 वाजता या योजनेचे उत्तर प्रदेशमध्ये बनौसी सेवापुरी वाराणसी येथे एका सभेचे आयोजन करण्यात आले आहे. या सभेच्या माध्यमातून ज्या पद्धतीने या अगोदरही डिजिटल स्वरूपामध्ये एका बटन दाबून साधारण 9.7 कोटीच्या अधिक लाभार्थ्यांना या 20 हप्त्यांचे म्हणजेच 2000 रुपयाची रक्कम या शेतकऱ्यांच्या खात्यावरती, या लाभार्थ्यांच्या खात्यावरती वितरण केले जाणार आहे. त्याचबरोबर ही रक्कम मिळवण्यासाठी 2000 रुपयांची 20 हप्त्यांची रक्कम मिळवण्यासाठी या अगोदर शेतकऱ्यांना या योजनेअंतर्गत होणारी eKYC पूर्ण करणे गरजेचे आहे. त्यानंतरच 20 हप्त्याचे वितरण म्हणजे 2000 रुपयाची रक्कम तुमच्या खात्यावरती येईल. तर मित्रांनो, या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत मिळत राहील. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.